नमस्कार. अच्छा, असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते, सोयाबीन होते, कपास होते, तूर होते, मूग होते. आता काय झालेलं आहे, आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना, तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे. माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या. हां, हां, हां.
आणि पंचनामे करून 100% त्यांना आपण एक फक्त मला काय करा, फक्त ते कुठल्या तहसीलदाराला मला एखादा तहसीलदारचा किंवा आमच्या कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर टेक्स्ट मेसेज पाठवा, मी व्हॉट्सअप बघत नाही. टेक्स्ट मेसेज पाठवा आणि पाठवून मी त्यांना लगेच ती व्यवस्था करतो, ती सगळे पंचनामे करायची.
माझी विनंती आहे, सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ. हां.
सरसकट सांगता ऐका ना, आपण आता सरसकट जर आपण सरसकट विलेवारी करून.
हां. हां, हां, हां. ठीक आहे ना. मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादे तहसीलदारांची नंबर पाठवते मी. आपण एकदा त्यांना सांगून द्या. आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे, संत्र्याचा भाग आहे, सोयाबीन आहे, सगळं आहे. मी तुम्हाला डिटेलच पाठवते. खूप खूप फक्त आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देऊ नका, बाकी सगळं चालते आम्हाला. बस, बस, बस. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार. आपले आत्ताच कृषी मंत्री महोदयांसोबत आपण बोललो आताच आणि आमच्या अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि मराठवाड्यापेक्षा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे, तूर आहे, मूंग आहे, उडद आहे, कपास आहे, ज्याची आज दर्यापूर, अंजनगावमध्ये आम्ही पाहणी केली, हातात शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही. आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात ते पंचनाम्यावरनं त्यांनी वगळलेले आहे. तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केलं आहे की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले, पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे. त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो, त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे, जे सोडलेले आहे, ते सुटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. आणि जे नुकसान झालं आहे, अतिशय नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ते डोळ्याला पाहून जेव्हा आम्ही पूर्ण शेतकऱ्यांसोबत बोलताय तर जेवढा पैसे लावले ते ते गेलेच, पण जे खराब झाले पीक त्यांना काढण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्हाला लावायची वेळ आलेली आहे आणि हातात काहीच सापडणार नाही आहे. तर आमची सरकार, आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की शेतकऱ्यांना वारेवर सोडणार नाही. आणि तीच अपेक्षा घेऊन आज मी कृषी मंत्री साहेबांसोबतही बोलली आणि माझे जिल्ह्यातला एकही मंडळ सुटला नाही पाहिजे, त्याकरिता मी प्रयत्न करणार आहे. शेतामध्ये पाहण्या करण्याकरता आलो आहे. आज जर आपण पाहिलं तर कपासचे जे बोंडळे असतात ते पुणे असे काळे झालेले आहे, कारण अवकाळी पाऊस आहे आणि विदर्भामध्ये ज्या पद्धतीने पाऊस पडत आणि मराठवाडामध्ये तर सगळ्यात बिकट परिस्थिती तिकडचे शेतकरी आमचे पाहत आहे. पण इथेही आमचे जे विदर्भामध्ये आणि आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे आम्ही पाहणी करत आहे, तुम्ही जर पाहिला शेतामध्ये अजूनही खूप जास्त पाणी आता शेतामध्ये आहे. त्याच्यामध्ये कपास पूर्णप्रमाणे जाणार आहे 100%, सोयाबीन पूर्ण जाणार आहे, आपला तूर, मूग, सोयाबीन आणि चांदूर बाजारात, वरुड मोर्शीमध्ये जे संत्र्याचा परिस्थिती पाहिजे होती ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या हाती काहीच लाभणार नाही. आणि आमचे मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करते आणि आमचे जे अमरावती मतदारसंघाचे जे अधिकारी आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर आदेश देऊन पाहणी करून, कारण अवकाळी पाऊस आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हाती काही सापडणार नाही. पण मला एक नक्की माहीत आहे की एकदा पंचनामे झाल्यानंतर आमची सरकार, देवेंद्र फडणवीसजी आणि प्राईम मिनिस्टरजी यांनी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पूर्ण आश्वासन दिलं आहे. तर लवकरात याच्या पंचनामे झाले पाहिजे, त्याच्यासाठी मी नक्की आमचे कलेक्टर साहेबांसोबत बोलन आणि त्याच्यानंतर सरकारकडनं माझ्या जिल्ह्याला आणि जिथे जिथे शेतकऱ्यांना अडचणी येत आहे त्यांना सगळ्यांना मदत भेटली पाहिजे, कारण की शेतकऱ्यांची परिस्थिती आता आमच्याकडनंही पाहणं होत नाहीये. त्याच्यामध्ये संत्रा उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होतं, सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात होते, कपास खूप मोठ्या प्रमाणात होते, तूर खूप मोठ्या प्रमाणात होते. तर या सगळ्यांचं नुकसान झालं तर मला वाटते शेतकऱ्यांना आता मदत करण्याची गरज सगळ्यांना आहे आणि त्याच्यासाठी आम्ही नक्की आमची सरकारला विनंती करन की लवकरात लवकर या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली नाही पाहिजे, त्याची काळजी आमची सरकार नक्की घेईल, एवढंच मी सांगू शकते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.